सेनगाव तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने नदी काठावरील शेती पिकाचं प्रचंड नुकसान झाल्याची घटना घडली आहे. हिवरखेडा परिसरातील ओढ्याला आलेल्या पुरामुळे पुराचं पाणी शेतामध्ये घुसून सोयाबीनसह पिकांचं प्रचंड नुकसान झाले. तर आजेगाव जवळील ओढ्याला पूर आला असल्याने काही वेळ वाहतूक व्यवस्था खोळंबली होती. सद्यस्थितीत हिवरखेडासह सेनगाव तालुक्यामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली असून हिवरखेडा परिसरातील ओढ्याला आलेल्या पुरामुळे पुराचं पाणी शेतामध्ये घुसून सोयाबीनसह पिकांचं प्रचंड नुकसान झाल्याने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांच्या वतीने आज करण्यात आली आहे. तर आजेगाव परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे आजेगाव जवळील ओढ्याला मोठ्या प्रमाणात पूर आला असून काही वेळ वाहतूक व्यवस्था खोळंबली होती. काल रात्रीपासून आजेगाव बनसह परिसरामध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने त्याचाच आजेगाव जवळील ओढ्याला या दमदार पावसामुळे पूर आला, त्यामुळे काही वेळ वाहतूक खोळंबली होती. तसेच सेनगाव तालुक्यामध्ये सुद्धा सकाळपासूनच मुसळधार पावसाने हजेरी लावल्याने अनेक ठिकाणी नदी, नाले आणि ओढ्यांना पूर आल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. Bharat Shinde, M C N news, Hingoli.
हे बघा, मी माधव फुपाटे, हिवरखेडा, राहणार हिवरखेडा. हे बघा, आपल्या शेतातून पूर्ण हे पाणी, नदीचं पाणी पूर्ण आलं आहे शेतामधून. हे बघा, हे नुकसान सगळं टोटल हे म्हणजे मातीसहित पूर्ण वाहून गेलं आहे. हे बघा, पूर्ण मातीसहित. मी प्रशासनाला विनंती करतो की हे बघा आणि याचा पंचनामा करून शेतकऱ्याला काहीतरी मदत द्यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. हे बघा, हे पूर्ण असं टोटल हे नदी समधी फुटून असं हे नदी पूर्ण फुटून वर आलं पाणी. हे समजा नदीने सिंधू वावरून गेलं शेताने. हे बघा कसं झालंय.